नमस्कार, मी रवी गजे, जनतेचा आवाज या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. ओतूर गावची यात्रा श्रावणी सोमवार पाहिला. या श्रावणी सोमवारनिमित्त प्रचंड अशी गर्दी या ओतूरच्या कपर्दिकेश्वर मंदिरात पाहायला मिळते आणि आदल्या दिवशी या ठिकाणी सगळं यात्रेचं नियोजन कसं झालं आहे त्या बातमीचा आढावा घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आपल्याबरोबर काही विश्वस्त मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
रामकृष्ण हरी. श्रावण महिना म्हटलं की ओतूर गावचं ग्रामदैवत भगवान कपर्दिकेश्वर महाराजांचा यात्रेचा उत्सव. संपूर्ण साव श्रावण महिना या ठिकाणी ग्रामदैवत भगवान कपर्दिकेश्वर महाराजांचा यात्रा उत्सव या ठिकाणी सुरू असतो. आणि या यात्रेचं खास असं वैशिष्ट्य म्हणजे श्रावण प्रत्येक सोमवारी या ठिकाणी तांदळाच्या कलात्मक पिंडी तयार केले जातात आणि या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी दूरदूरून अगदी महाराष्ट्र परराज्यातून सुद्धा भाविक या ठिकाणी येत असतात. उद्या या श्रावणातला पहिला श्राव श्रावणी सोमवार, त्यानिमित्ताने उद्या सकाळी सहा वाजता मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं होईल. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महाआरती संपन्न होईल आणि त्यानंतर भाविकांसाठी मंदिर दर्शनाला खुलं केलं जाईल. त्याचबरोबर उद्याच्या दिवसाचं खास वैशिष्ट्य म्हणजे उद्या या ठिकाणी महाराष्ट्रातील सु सुप्रसिद्ध गाय गायक श्री श्रीहरी मेदनकर सर यांचा स श्रावण सरी सरी ही संगीताची मैफिल अर्थात भजनांचा कार्यक्रम या ठिकाणी मंदिरामध्येच होणार आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवसात शालेय दिंडी महोत्सव, परिसरातील सर्व शाळा, मग त्या प्राथमिक शाळा असतील, विद्यालय असतील, या विद्यालयातले लहान लहान विद्यार्थी या ठिकाणी पांढरी मारुती मंदिरापासनं तर कपर्दिकेश्वर मंदिरापर्यंत अनेक प्रकारच्या वेशभूषा करून या ठिकाणी दिंडी घेऊन येत असतात. अशा प्रकारचा दिंडी महोत्सव या ठिकाणी उद्याच्या या दिवसाचं मुख्य आकर्षण आहे. त्याचबरोबर त्यानंतर या ठिकाणी पांढरी मारुती मंदिराच्या जवळ किंबहुना पांढरी मारुती मंदिराच्या व्यासपीठावरती स संगीत भजन महोत्सव या ठिकाणी होणार आहे. हे झालं पहिल्या सोमवारचं नियोजन. यात्रेच्या दृष्टीने जी प्राथमिक जी तयारी असती ती देवस्थानच्या वतीने किंबहुना देवस्थानचे अध्यक्ष श्रीयुत अनिल शेठ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी दर्शनबारीचे सुद्धा या ठिकाणी काम झालेलं आहे. यावर्षी दर्शनबारीमध्ये आपण भाविकांसाठी पत्र्याची शेड उभारलेली आहे. या पूर्वकाळात कसं व्हायचं, श्रावण महिना म्हटला की पाऊस आणि त्या पावसामध्ये दर्शनबारीत भाविकांना त्रास व्हायचा, तर यंदा देवस्थानने त्या ठिकाणी दर्शनबारीसाठी पत्र्याची शेड उभी केलेली आहे. प्रत्येक येणाऱ्या भाविकाला अगदी योग्य तऱ्हेने त्याचं दर्शन कसं होईल या दृष्टीने देवस्थान सर्वतोपरी प्रयत्न करत आहे.
यात्रेच्या अनुषंगाने उद्याच्या पहिल्या श्रावणी सोमवारची सगळी तयारी या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर येणारा त्यानंतर येणारा दुसरा श्रावणी सोमवार. दुसऱ्या श्रावणी सोमवार नेहमीप्रमाणे सकाळी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महाआरती संपन्न होईल. तदनंतर भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी खुलं केलं जाईल. आणि त्या श्रावणी सोमवारचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी पांढरी मारुती मंदिराजवळ सकाळी आठ वाजल्यापासून तर सायंकाळी आठ वाजेपर्यंत संगीत महोत्सवाचा कार्यक्रम असतो आणि परिसरातील नव्हेच तर महाराष्ट्रातील भजनी मंडळ त्या ठिकाणी त्या भजनांचा भजनांमध्ये भाग घेतात आणि त्यांना आपण मानधन स्वरूपात आणि पारितोषिक पर स्वरूपातही त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करत असतो. तदनंतर येतो खऱ्या अर्थाने आपला तिसरा श्रावणी सोमवार. तिसऱ्या श्रावणी सोमवारचं वैशिष्ट्य नेहमीप्रमाणे सकाळी सहा वाजता मंदिर मान्यवरांच्या शुभ हस्ते आरती होऊन भाविकांसाठी खुलं केलं जातं. तिसऱ्या श्रावणी सोमवारपासून खऱ्या अर्थाने आपला हा जो प्राचीन कुस्त्यांचा आखाडा आहे, नव्यानंच त्याचे सात आठ वर्षापूर्वी नूतनीकरण केलेलं आहे. त्या आखाड्यामध्ये साधारण दुपारी दोन वाजता कुस्त्यांच्या स्पर्धांना सुरू सुरुवात होते आणि हा कुस्त्यांचा पट साधारण सा सायंकाळी सहा वाजेपर्यंत चालतो. ह्याही कुस्त्यांच्या फडासाठी लांब लांबचे मल्ल, अगदी परराज्यातील मल्ल या ठिकाणी कुस्ती कुस्ती करण्यासाठी साठी येत असतात. त्याचबरोबर तिसऱ्या श्रावणी सोमवारी आखाड्यामध्ये आपल्या परिसरातील जे जे विद्यार्थी दहावीच्या परीक्षेमध्ये प्रथम श्रेणीने पहिल्या तीन नंबरमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा सन्मान आपण त्या ठिकाणी आखाड्यामध्ये करत असतो. हे झालं तिसऱ्या श्रावणी सोमवारचं संपूर्ण नियोजन. तदनंतर येणाराच खऱ्या अर्थाने चौथा श्रावणी सोमवार आणि चौथा श्रावणी सोमवार म्हणजे गर्दीचा उच्चांक या चौथ्या श्रावणी सोमवारी होत असतो. त्याही सोमवारी नेहमीप्रमाणे मंदिर मी मा सांगितल्याप्रमाणे सहा वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते आरती होऊन सहा वाजता भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी खुलं केलं जातं. तद्वतच या ठिकाणी दुपारी दीड दोन वाजता कुस्त्यांचा आखाडा चालू होतो. त्या आखाड्यामध्ये या ठिकाणी साडेपाच सहा वाजेपर्यंत आखाडा चालतो आणि त्याच चौ चौथ्या श्रावणी सोमवारी या ठिकाणी कपर्दिकेश्वर देवधर्म संस्था व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने ओतूर भूषण पुरस्काराचं वितरण केलं जातं. त्याही पुरस्काराचं वितरण चौथ्या श्रावणी सोमवारी होणार आहे, हेही आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर ह्या चारही सोमवारी या ठिकाणी अनेक दानशूर असे शिवभक्त आहेत की ते आलेल्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी प्रसाद म्हणून काहीजण खेचडीच्या स्वरूपात, केळीच्या स्वरूपात, चिक्कीच्या स्वरूपात अशा पद्धतीने अन्नदान करत असतात. त्याही अन्नदान करणाऱ्या सर्व भाविकांना कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेच्या वतीने जाहीर असे त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि खऱ्या अर्थाने यात्रेचा आपला समारोप होतो तो चौथा श्रावणी सोमवार झाल्यानंतर येणाराच मंगळवार, या मंगळवारच्या दिवशी पारंपरिक दृष्टीने आपण त्या आखाड्याला शिळा आखाडा म्हणतो आणि तो आखाडा साधारण दहा वाजता चालू होतो. दुपारी दोन अडीच तीन वाजेपर्यंत त्याही ठिकाणी कुस्त्या खेळवल्या जातात आणि तदनंतर खऱ्या अर्थाने आपली ही एक महिन्याची यात्रा संपन्न होते. अशा पद्धतीने संपूर्ण महिन्याचं यात्रेचं नियोजन कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष माननीय अनिल शेठ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची संपूर्ण टीम, त्यामध्ये काही ज्येष्ठ आहेत, तरुण आहेत, यांनी सर्वांनी अतिशय तनमनधनाने या ठिकाणी दरवर्षी सातत्याने सहभाग घेत असतात. याही वर्षी सर्वांनी या नियोजनामध्ये भाग घेऊन यात्रा आपली कशी अगदीच योग्य रीतीने संपन्न होईल त्यापरीने आम्ही सर्व काळजी घेत असतो. या यात्रेमध्ये आपल्याला प्रामुख्याने कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेला ग्रामपंचायत ओतूर असेल, मंडलाधिकारी कार्यालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल आणि सर्वात मोठं यात्रेच्या नियोजनामध्ये ओतूर पोलीस स्टेशन आणि ओतूर पोलीस स्टेशनचे पी आय माननीय पी आय साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आपल्याला यात्रेच्या नियोजनामध्ये सहकार्य करत असतात. त्यांचंही या ठिकाणी आपल्या माध्यमातून जाहीर असे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुमच्या माध्यमातून दूरदूरच्या भाविकांना विनंती करतो की आपण या ओतूरचं ग्रामदैवत भगवान कपर्दिकेश्वराच्या यात्रेला जरूर जरूर यावं अशी देवस्थानच्या वतीने विनंती. धन्यवाद.